वीसशे सव्वीस हे वर्ष अंकशास्त्रानुसार खूप महत्त्वाचं मानलं जातं. या वर्षाचा एकूण अंक एक येतो, जो नवीन सुरुवात, नेतृत्व आणि आत्मविश्वास दर्शवतो. वीसशे सव्वीस मध्ये जे लोक स्वतःवरती विश्वास ठेवतील ते आयुष्यात खूप पुढे जातील. आज आपण एक ते नऊ प्रत्येक मुलांकासाठी वीसशे सव्वीसचं सविस्तर भविष्य पाहणार आहोत. तुमचा मुलांक तुमच्या जन्मतारखेवर आधारित असतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर सविता जोग, Natraj jyotish या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वीसशे सव्वीसचा एकूण अंक एक आहे. हा अंक नवीन सुरुवात, निर्णय क्षमता आणि लीडरशिप दर्शवतो. वीसशे सव्वीस मध्ये जुनी चक्र संपून नवीन चक्र सुरू होईल. हे वर्ष धाडसी लोकांना खूप फायदेशीर ठरणार आहे. पाहुयात मुलांक एक असणाऱ्यांसाठी हे वर्ष कसं जाणार आहे. मुलांक एक असणाऱ्या व्यक्ती या स्वभावाने लीडर असतात. वीसशे सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप पॉवरफुल ठरणार आहे. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील, तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढतील. बिझनेस किंवा स्टार्टअप सुरू करण्यासाठी हा अत्यंत उत्तम कालखंड आहे. तुमचा निर्णय तुमचे भविष्य ठरवणार आहेत, त्यामुळे योग्य निर्णय घ्या. पैशाची आवक वाढेल, पण इगोमुळे नुकसान होऊ शकतं, त्यामुळे इगो सांभाळा. नात्यांमध्ये डॉमिनन्स कमी ठेवा. तसेच आरोग्याच्या बाबतीत तणाव जरूर टाळा. सूर्याशी संबंधित उपाय तुम्हाला फायदेशीर ठरतील. रोज गायत्री मंत्र जरूर म्हणा. पुढचा पाहूयात मुलांक नंबर दोन. मुलांक दोन असणाऱ्या व्यक्ती या भावनिक आणि संवेदनशील असतात. वीसशे सव्वीस मध्ये नातेसंबंधांना खूप महत्त्व मिळेल. पार्टनरशिपमधून लाभ होईल. लग्न किंवा प्रेमसंबंध मजबूत होतील. करिअरमध्ये टीम वर्क मुळे यश मिळेल. पैशांची स्थिती स्थिर राहील. तसेच ओव्हर थिंकिंगमुळे मानसिक थकवा येऊ शकतो. मन शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. हा काळ संयमाचा असणार आहे. मन शांत ठेवा. ध्यानधारणा विशेषतः तुम्हाला उपयोगाची पडेल. पुढचा मुलांक आहे तीन. मुलांक तीन असणाऱ्या व्यक्ती या बुद्धिमान आणि बोलक्या असतात. वीसशे सव्वीस मध्ये तुमचं नाव आणि ओळख होईल, ओळख वाढेल. टीचिंग, स्पीकिंग आणि क्रिएटिव्ह फील्डमध्ये तुम्हाला भरपूर यश मिळेल. लोक लोक तुमच्या मताला खूप महत्त्व देतील. पैसा येईल पण खर्चही जास्ती होईल. नात्यांमध्ये इगो क्लॅशेस संभवतात, सावध राहा.
बोलताना शब्द पण खूप जपून वापरा. आरोग्यासाठी पचनाची काळजी घ्यावी लागेल. गुरुशी संबंधित उपाय फायदेशीर ठरतील. पुढील मुलांक आहे चार. मुलांक चार असणाऱ्या व्यक्ती या नेहमी मेहनती आणि शिस्तप्रिय असतात. वीसशे सव्वीस मध्ये त्यांची प्रगती हळूहळू होईल. तुमच्या मेहनतीची परीक्षा घेतली जाईल. प्रॉपर्टी किंवा घराशी संदर्भात योग दिसत आहेत. गव्हर्नमेंट किंवा लीगल कामे जर तुमची अडलेली असतील तर ती पूर्ण होतील. पैशाची वाढ स्लो पण शुअर असणार आहे. नात्यांमध्ये संवाद कमी होऊ शकतो. बदल स्वीकारायला शिका. संयम ठेवणं फार गरजेचं आहे. पुढचा मुलांक आहे पाच. मुलांक पाच असणाऱ्या व्यक्ती ह्या बदल आवडणाऱ्या असतात. वीसशे सव्वीस मध्ये त्यांच्या आयुष्यात अचानक बदल होतील. जॉब चेंज किंवा प्रवासाचे पण योग येतील. कम्युनिकेशन रिलेटेड फील्डमध्ये त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. पैसा पटकन येईल आणि पटकन जाईल पण. नात्यांमध्ये आकर्षण वाढेल. कमिटमेंटची अडचण येऊ शकते. इम्पल्सिव्ह निर्णय टाळा. फोकस ठेवल्यास मोठं यश येऊ शकतं. पुढचा मुलांक आहे सहा. मुलांक सहा असणाऱ्या व्यक्ती या प्रेमळ आणि कम्फर्ट आणि लव्हिंग असतात. वीसशे सव्वीस मध्ये रिलेशनशिप आणि फॅमिली लाईफ महत्वाची राहील त्यांच्यासाठी. लग्नाचे पण योग मजबूत आहे जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी. आर्ट, ब्युटी आणि फॅशन क्षेत्रात भरपूर यश मिळेल. पैशाचा वापर लक्झरीसाठी कराल. कम्फर्ट झोनमध्ये अडकू नका. शिस्त ठेवा, स्वतःवर शिस्त ठेवा. नात्यांमध्ये समतोल ठेवल्यास सुख नक्की मिळेल. हा काळ अतिशय आनंद देणारा असणार आहे. mulank 7. mulank 7 असणाऱ्या व्यक्ती या अंतर्मुख आणि आध्यात्मिक असतात. वीसशे सव्वीस मध्ये स्वतःकडे पाहण्याचा काळ असेल. स्पिरिच्युअल ग्रोथ होईल. तसेच रिसर्च, हिलिंग आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये देखील फायदा होईल. पैशाची स्थिती थोडीशी अनस्टेबल राहील पण उत्तम असेल. लोकांपासून दूर राहावंसं वाटेल. ध्यान आणि जप खूप फायदेशीर ठरतील. मन शांत ठेवणं महत्वाचं आहे. mulank 8.
mulank 8 असणाऱ्या व्यक्ती ह्या कर्मावर विश्वास ठेवणारे असतात. वीसशे सव्वीस हे वर्ष त्यांचं लाईफ टर्निंग पॉइंट असणार आहे. करिअरमध्ये मोठे निर्णय घ्यावे लागतील. सत्ता आणि अथॉरिटी मिळू शकते. पैशाचं यश जरा उशिराच मिळेल पण टिकाऊ असेल. कायदेशीर कामामध्ये सावधगिरी बाळगा. नात्यांमध्ये अहंकार टाळा. तसेच संयम ठेवल्यास अत्यंतिक मोठं यश मिळेल. हा काळ कर्माचं फळ देणारं आहे हे लक्षात ठेवा. mulank 9. mulank 9 असणाऱ्या व्यक्ती या धाडसी आणि ऊर्जावान असतात. वीसशे सव्वीस मध्ये लीडरशिप रोल त्यांना मिळू शकतो. सोशल वर्क किंवा पब्लिक फील्ड मध्ये अत्यंतिक नाव होईल. करिअरमध्ये वेगाने प्रगती होईल. पैसा येईल पण तो टिकवणं खूप गरजेचं राहील. रागावर नियंत्रण ठेवणं पण खूप महत्वाचं आहे. फिजिकल ऍक्टिव्हिटी फायदेशीर ठरतील. नात्यांमध्ये पॅशन वाढेल. सेवा आणि मदत केल्याने भरपूर यश मिळेल. वीसशे सव्वीस हे वर्ष सुरुवातीचं वर्ष आहे, म्हणजे नंबर एकचं वर्ष आहे. अंक दिशा दाखवतात पण कर्म मात्र आपल्यालाच करावं लागतं. त्यामुळे योग्य निर्णय घेतल्यास वीसशे सव्वीस हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. तुमचा मुलांक तुम्हाला मार्गदर्शन करतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी पाहत रहा Natraj jyotish. फॉलो करायला विसरू नका.